त्यामुळे या मासामध्ये म्हणजे श्रावण मासामध्ये सगळ्यात महत्वाचं काय असेल तर श्रीकृष्ण जयंती किंवा कालाष्टमी, गोपाळकाला जे आपण म्हणतो ते. तर त्यानिमित्ताने श्री राधाकृष्णांचं जे दिव्य प्रेम होतं ते ज्योतिषशास्त्रीय दृष्ट्या आपण बघणार आहोत. आता मला सांगा, राधा म्हणजे शक्ती तर कृष्ण म्हणजे शक्तिमान, मन आणि आत्माचं कॉम्बिनेशन, एक आध्यात्मिक स्तरावरती सर्वोच्च प्रेम म्हणून राधाकृष्णाचं प्रेम मानलं जातं. आता प्रेमाचे कारक ग्रह कुठले? तर मुळात तुमचा चंद्र हा भावनाकारक आहे, मनकारक आहे. शुक्र हा प्रेम आणि आकर्षण देतो, एकीकडे कामनाही देतो. सूर्य हा आत्माकारक आहे, लक्षात घ्या. त्याचा सूर्यानुसार तुमचा दृष्टिकोन ठरतं, तर लग्न हे तुमचं व्यक्तिमत्व ठरतं. त्यामुळे चंद्र, शुक्र, सूर्य आणि लग्न ह्या गोष्टी आपण बघतच असतो. आता तुम्ही म्हणाल भगवान श्रीकृष्ण किंवा श्री राधा माता म्हणूया आपण, त्यांची कुंडली कुठून मिळाली? तर भविष्य पुराणामध्ये यांच्या कुंडल्या आहेत, त्याच्यावरती आपण जरा प्रकाश टाकूया. दोनच मिनिटं, कुंडली नाही आहे का? भगवान श्रीकृष्णांची कुंडली आता आपण बघतोय. बघा, इंटरेस्टिंग असं आहे, इथे दिसतंय सगळ्यांना?
हो सर.
दिसतंय.
दिसतंय.
आता या कुंडलीमध्ये श्रीकृष्णांची लग्न रास ही काय आहे तर वृषभ आहे आणि वृषभेला चंद्र आणि केतू आहे. आपण भगवान श्रीकृष्णांचा जन्म किती वाजता साजरा करतो?
रात्री 12 वाजता.
रात्री 12 वाजता. म्हणजे नक्की रवी कुठे असेल यांचा?
केंद्रस्थान.
चतुर्थ.
सिंह राशीचा रवी, बरोबर आहे. आता बघा, म्हणजे महिना ऑगस्ट महिना दिसतोय तुम्हाला, श्रावण कृष्ण अष्टमी, बरोबर आहे, श्रावण कृष्ण अष्टमी. आता याच्यामध्ये लग्न वृषभ झाला, मिथुन, कर्क, कन्या, 7, 8, 9, 10, 11, 12, 1. रवीच्या आजूबाजूला कुठेतरी बुध असतो. नेमका यांचा बुध पंचमात, आपण याच्याविषयी बोलूया. तुळा राशीला शनी आणि शुक्र यांची युती आहे, अर्थात शुक्र पहिल्याला यायला पाहिजे. वृश्चिकेचा राहू आहे सप्तमात, मंगळ मकरेचा, जशी भगवान श्रीकृष्णांची आहे तसे भगवान रामचंद्रांची पण पत्रिका अभ्यासण्यासारखी आहे. आणि मीनेचा गुरु. आता मला सांगा, युगपुरुष म्हणा किंवा काही म्हणा, उच्च ग्रह बघा, उच्च ग्रह बघितले तर तुम्हाला लक्षात येईल की चंद्र इथे उच्चेचा आहे,
शनी उच्च,
बुध देखील उच्चेचा आहे,
रवी स्वराशी,
शनी उच्चेचा आहे, मंगळ उच्चेचा आहे. किती ग्रह उच्चेचे झाले?
1, 2, 3, 4.
4 ग्रह उच्चेचे. तर तुमच्या लक्षात येईल की रवी स्वराशीचा,
गुरु पण स्वराशी,
बुधही स्वराशीचा आहे. बोलू नका कृपया, मी वेळ देईन तुम्हाला. शुक्र स्वराशीचा आणि गुरु देखील स्वराशीचा. राहू आणि केतू बद्दल काय म्हणाल तर केतू आणि राहू नीचेचे ठरले इथे, ओके, वृषभेला आणि ह्याला, त्यामुळे त्यांचा इम्पॅक्ट कमी होऊन जाईल. आता वृषभ राशीला चंद्र उच्चेचा, याचा अर्थ हा हे व्यक्तिमत्व किती रसिक आणि भावुक आणि मोहक असेल याचा विचार करा. याचे व्यक्तिमत्व म्हणून पण 144 पैकी एक, कारण राशी देखील तीच आणि लग्न देखील तीच, त्यामुळे किती व्यक्तिमत्व वृषभ राशीला साजेसे असेल. त्यामुळे भावुकता, कोमलता, सुंदरता सगळंच इथे आलंय. आता एकीकडे मंगळ ग्रह नवमामध्ये, आपण मागे एकदा बघितलंय, नवमातला मंगळ ग्रह हा किती धर्मनिष्ठता हा दाखवत असतो आणि म्हणून ते धर्माच्या बाजूने उभे राहिले महान योद्धा. तर महत्वाचं म्हणजे या पत्रिकेत आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार शनी शुक्र युती आपण चांगली मानत नाही, परंतु शनी शुक्र युतीचा एक गुणधर्म आहे किंवा त्याचा रिझल्ट आहे की काय म्हटलं तर त्याच्यामध्ये की बाबा लॉंग टर्म प्रेम किंवा दीर्घकालीन प्रेम हे शनी शुक्र युतीमध्ये सापडतं. त्यामुळे तसे ते मित्र आहेत आणि तुळे राशीला शनी उच्च जातो, शुक्र स्वराशीचा, आणि त्यामुळे एक अनुशासित प्रेम, आणि तेही षष्ठ स्थानातलं आहे, नीट लक्षात घ्या, असून देखील सप्तमाचं सुख मिळत नाही. ओके. त्यानंतर पंचमातला बुध, बुद्धिमत्ता किती तीव्र दिसतोय, आणि जे लीला हा शब्द वापरतो कारण बुध हा ग्रह कसला आहे, लीलांचा आहे, तो पंचमामध्ये स्वराशीचा किंवा उच्च राशीचा आहे. त्यामुळे एवढी काय म्हणणार आपण एक अनुशासित आणि ग्रह प्रबल्य असलेली ही भगवान श्रीकृष्णांची कुंडली. कधीची श्रावण कृष्णाष्टमी. ओके. हे लक्षात आल्यानंतर आता आपण पुढे जाणार आहोत. फक्त इथे आपण याच्यावरतीच आपण राधेची पत्रिका बघणार आहोत. आता बरोबर 15 दिवसांनी भाद्रपद शुक्ल अष्टमी अभिजित मुहूर्तावर अनुराधा नक्षत्रावर श्री राधा किंवा राधा यांचा जन्म झाला. आता त्यांचं लग्न नेमकं, त्यांचा जन्म मात्र दुपारी आहे. त्यांचा जन्म कितीचा आहे? दुपारचा आहे, दुपारी 12 वाजता. त्यावेळी सिंहरास कुठे आली? इथे. आणि 15 दिवसाचाच फरक आहे, त्यामुळे पुन्हा इथे 6 7 8 लग्न कुठलं झालं बघा. पत्रिका बरोबर उलटी पडते, पत्रिका बरोबर उलटी पडते आणि यांचं लग्न ठरतंय. बाकी चंद्र तोच, म्हणजे वृश्चिकेचा चंद्र आहे आणि त्याच्यासोबत कोण आहे तर राहू आहे. इथे काय झालं, राहू उच्च राशीचे फळ देईल, देईल का? राहू इन जनरल वृषभेला चांगले फळ देतो. ओके, त्यामुळे त्यांना तेवढं स्ट्रॉंग फळ राहूचं देता आलं नाही. चंद्र राहू मात्र वृश्चिकेचा चंद्र नीचेचा मानला जातो, त्यामुळे भावनिकता तिथे पृथ्वी तत्वातला चंद्र आहे श्रीकृष्णांच्या पत्रिकेमध्ये, त्यामुळे किती स्थिर आणि गंभीर हा विषय आहे. तर इथे भावनाशीलता राधेच्या पत्रिकेमध्ये किती आहे ते बघा. 12व्या स्थानामध्ये तुळेला शनी शुक्र पडले उलट, प्रत्येक ग्रहांचे समसप्तक योग बनतायत 15 दिवसांनी पत्रिका असल्यामुळे, आणि म्हणून तो विषय आपण घेतलाय. मकर राशीला मंगळ तृतीयामध्ये उच्चेचा आला, तर गुरु मीन राशीत आला. त्यानंतर काय बघता येईल आपल्याला? केतू सप्तमात आला. बघा, विवाहाच्या दृष्टीने ही पत्रिका कशी झाली? विवाह झाला का? षष्ठ स्थानातला शनी शुक्र. ओके. त्याच्यानंतर रवीचे उच्च उच्च म्हणण्यापेक्षा सिंह राशीला स्वराशीचा मानलेला आहे, उच्च नामांकन आपलं बुध इथे आला. त्यामुळे एकमेकांना बरोबर समसप्तक योग तुम्हाला इथे दिसतील सगळे. ओके. श्रीकृष्ण आणि आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये तेवढं प्रचंड आकर्षण राहिलं. बघा, चंद्र रोहिणी नक्षत्रातला श्रीकृष्णांचा, तर तिकडे अनुराधा, तुम्हाला माहिती आहे अनुराधा नक्षत्र जास्त प्रेमात टाकतं वृश्चिक राशीचं. ओके. आणि इथे वृषभेचा रोहिणीचा चंद्र तो देखील फार आकर्षण देणार आहे. त्यामुळे चंद्र परस्पर समसप्तक योगामध्ये इथे जर बघितलं, दिसायला एकमेकांवर येतात ते, पण समसप्तक योगामध्ये आकर्षण तीव्र आणि गहन चुंबकीय प्रेम देते. सूर्य जीवनाचा दृष्टिकोन दाखवतो. दोघांच्याही पत्रिकेत सिंह राशीचा रवी ही कुठली तरी जबाबदारी दाखवते, कुठली तरी निर्मिती दाखवते. तर शुक्र बुध जर बघितलं तर एक सुसंवाद हा दाखवते. लग्न देखील समसप्तक आहे. तिकडे वृषभ लग्न वृश्चिक राशी सप्तमात, तर तिकडे राधाच्या पत्रिकेमध्ये वृश्चिक लग्न आणि सप्तमात वृषभ रास. त्यामुळे दोघं परस्परांना पूरक ठरले आणि म्हणून आजच्या युगात देखील आपण राधा आणि कृष्णाचं प्रेम धार्मिक स्तरावर जास्त लक्षात ठेवतो, ज्याच्यामध्ये काय आहे, जास्त देणं आहे, ज्याच्यामध्ये प्रतीक आहे. ओके. त्यामुळे ही पत्रिका, ह्या दोघांची पत्रिका अभ्यासण्यासारखी आहे. ठीक आहे. कोणाला काही शंका असेल तर मला डायरेक्ट संपर्क करून विचारू शकता. श्री स्वामी समर्थ. आणि आपले व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करायचे.